साताऱ्यात रेशन दुकानदाराची मनमानी, मुक्त पत्रकार दाखल करणार जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार. नमस्कार, आजची आपली बातमी आहे सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातून. सातारा जिल्ह्यात असलेल्या वाई तालुक्यातील खानापूर येथील रेशन दुकानदार राजेंद्र जाधव हे मनमानी पद्धतीने दुकान चालवित आहे असे आमच्या निदर्शनास आले आहे. याबाबत आमचे सातारा जिल्हा प्रतिनिधी श्री देवानंद पवार यांनी काही ग्राहकांच्या व्हिडिओ चित्रीकरणासह ग्राउंड रिपोर्ट आम्हाला पाठवला आहे. बघा हे व्हिडिओ.
आज तारीख 19 सप्टेंबर 2024. रेशनचं दुकान बंद आहे. ग्राहक आलेला आहे. हे बघा, हे कुलूप आहे. टायमिंग दिलेला आहे 7 ते 11 सकाळी आणि 6 ते 10 वाजेपर्यंत संध्याकाळी. आता आम्ही सकाळी आलेलो आहे.
जेव्हा ग्राहक दिलेल्या वेळेत रेशन घेण्यासाठी हजर होतात तेव्हा या दुकानाला कुलूप लागलेले असते, हे आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता. मनमानी पद्धतीने हा दुकानदार तिथे कधी स्वतःच्या सोयीनुसार असतो किंवा नसतोही, त्याच्यावर कोणाचेही नियंत्रण नाही. दुकानाच्या या कारभाराबाबत तक्रार करावी तर तिथे तक्रार वही देखील तुम्हाला ठिकाणावर सापडत नाही. शासनाचे टोल फ्री नंबर, ईमेल आणि वेबसाईट, पुरवठा निरीक्षकाचा नंबर यांचा तर अजिबातच पत्ता नसतो. याचे कारण कोणी कुठे तक्रार करू नये एवढेच असणार.
बाबा, कशाला आलाय?
रेशनिंग न्यायला.
रेशनिंग न्यायला का? बरं, थांबा तिथं. काय दुकान बंद आहे का?
दुकान बंद आहे.
बरं, आणि हे टायमिंग दिले, ह्या टायमिंग तुम्ही इथं येत आहे?
हो.
पण दुकान बंद असतं.
दोन बाऱ्या
दुकान बंद असतं का?
हां, दुकान बंद असतं.
बरं. अंगठं वगैरे रेशनिंगवाला नेतोय का दुकानदार?
तिकीट घेतलं तेव्हा दिला अंगठा. त्याच्या अगोदर अंगठं न्यायचा, कोणाचा अंगठं न्यायचा.
घरच्यांचं?
घरच्यांचं.
आणि
रेशनिंगच मिळत नव्हतं.
रेशनिंग मिळत नव्हतं म्हणजे देत नव्हता?
देतच नव्हता.
तुम्ही मागत होता?
फक्त घरी येऊन अंगठं न्यायचा.
बरं, ठीक आहे. तुम्ही पावती वगैरे मागितली का?
पावती कुठली, रेशनिंगच मिळत नाही तर पावती करायची.
मिळत नाही म्हणजे मग अंगठं कशाच नेतो?
त्याचं काय माहिती आहे कसं न्यायचं ते.
बरं, ठीक आहे.
आता पण रेशनिंगच नाही 2 वर्ष.
बरं, आनंदाचा शिधा दिलाय का तुम्हाला आत्ता?
म्हणजे किट आत्ता दिलं ना आत्ता.
ते किट दिलंय का? कधी आत्ता?
परवा दिले.
हां, मग अंगठा कधी घेतलाय आणि कुठं घेतलाय?
3 दिवस झाले. इथं अरे दुकानात.
दुकानात.
आत्ताच अंगठा दुकानात घेतला.
दुकानात घेतलाय का?
हां.
बरं.
आणि किट दिलं.
बरं, त्यावेळेस पावती का नाही मागितली तुम्ही?
का किटशिवाय?
हां, ते जे पावती मिळते आपल्याला, ती पावती का नाही मिळाली?
पावती नाही दिली.
नाही दिली. बरं.
फक्त किट दिलं आणि 100 रुपये घेतलं.
बरं, ठीक आहे. आज तारीख 23 सप्टेंबर 2024. रेशनिंगच्या दुकानात आलेला आहे ग्राहक. खानापूर गावचं आहे ना तुम्ही?
खानापूर.
बरं, नाव काय तुमचं?
सर्जेराव बाबुराव जाधव.
बरं, ठीक आहे. दुकान बंद आहे, कुठलाच नाम फलक साठा भर लावलेला नाही आहे.
या दुकानातील ग्राहकांच्या आमच्याकडे प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार दुकानात भावफलक नाही, धान्याचे नमुने नाही, परिपत्रक शासन निर्णय कोणतीही माहिती लावलेली नाही. दुकानदार खराब झालेले धान्य पुरवठा करतो, त्याचे वर्तन उद्धटपणाचे असते. यापुढची कमाल म्हणजे दुकानदार लाभार्थ्यांच्या घरी जाऊन रस्त्यावर अथवा इतर ठिकाणीही दुकानाबाहेर त्यांचे अंगठ्याचे ठसे घेतो असाही आरोप केला जात आहे. काही रेशन कार्ड तर दुकानदाराने स्वतःकडेच ठेवून घेतले आहे.
बरं, आज तारीख किती?
तारीख 20
21 सप्टेंबर 2024.
21
बरं, कुठून आलाय तुम्ही?
खानापूर साईनाथ नगर.
बरं, काय विषय काय तुमचा?
विषय काय, धान्य धान्य पुरवठा वेळेवर होत नाही आणि जेव्हा येतो तेव्हा दुकान बंद असतं त्यांचं.
दुकान बंद आहे. मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला. हां.
ज्यावेळेस
धान्य पुरवठा वेळेवर होत नाही आणि दुकान पण जेव्हा येतो तेव्हा बंद असतं, त्यांचं वेळेमध्ये चालू नसतं दुकान.
बरं, हे वेळ टायमिंग दिलं, ह्या टायमिंगमध्ये तुम्ही येताय?
हो, येतो त्या टायमिंगमध्ये.
बरं, आणि पावती वगैरे काय रेशनिंगची?
पावती वगैरे काय दिलं जात नाही आणि अंगठा वगैरे जिथे भेटेल तिथं घेतला जातोय अंगठा.
जिथं भेटेल तिथं म्हणजे कुठं? घरी येऊन?
तिथं म्हणजे घरी येऊन कुठं पण वाटेत वगैरे कुठं पण भेटलं तर अंगठा घेतला जातोय.
बरं. अन्न दिवस साजरा होतो का 7 तारखेला महिन्याच्या?
अन्न दिवस काय वगैरे मला तसलं काय माहिती नाही.
बरं.
काय असतं ते मला काय त्यातलं माहिती नाही.
बरं.
कधी मी बघितलं पण नाही.
काय झालं, येतो म्हणलंय का?
बरं. काय आता तुम्ही कशाला आलाय?
राशनला चालू आहे.
रेशनिंगला आलाय का? बरं, आता दुकान चालू आहे का?
बंद आहे.
बंद आहे का?
हो.
बरं, हे टायमिंग 7 ते 11 सकाळी लिहिले.
बर.
मग आता तुम्ही किती वाजता आलाय?
आता 9 वाजता आलो.
9:15 वाजलेले, म्हणजे ते दुकान बंद आहे, बरोबर आहे का नाही?
हो.
तुम्हाला पावती वगैरे देतात का?
काहीच नाही देत.
पावती वगैरे नाही देत. तुम्हाला रेशनिंग देतात का?
देते ती, पण आता काय टायमिंगला उघडलं नाही. ते किटक दिलं म्हणलं, किटक झाल्यावर तुम्हाला फोन लावतो म्हणलं.
बरं. बरं, चाल.
बरं, वस्तीतल्याला दिले, मला फोन बी लावला नाही, तेव्हा मी बघायला चालतो इकडं.
म्हणजे फोन लावून स्वतःच्या मर्जीनं ते रेशनिंगचं दुकान उघडतात, बरोबर आहे का नाही?
हा.
ठीक आहे. तुमचं काय, तुम्हाला बी फोन लावतात का कधी का नाही?
हो, फोन लावतात कधी कधी आणि कधी कधी मी स्वतः येतो तरी पण नसतं तो दुकान चालू त्यांचं.
बरं, ठीक आहे.
या सर्व प्रकाराची रीतसर तक्रार मुक्त पत्रकार न्यूजकडून आता सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात येणार आहे आणि या दुकानदाराचा परवाना रद्द करून त्याच्यावर कठोर कारवाईसाठी पाठपुरावा करण्यात येणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील अशाच ब्रेकिंग न्यूजसाठी हे चॅनल ताबडतोब सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे अन्यायाविरोधात लढण्यासाठी आपणही आमचे मुक्त पत्रकार प्रतिनिधी बना. त्यासाठी दिलेल्या क्रमांकावर आमच्याशी त्वरित संपर्क करा. धन्यवाद.